गुरफटल्या नाही. माझा जन्म, माझं कार्य हे माझ्या एकटीपुरतं नसून हे समाजासाठी मला द्यायचं आहे, याच भावनेनी प्रेरित होऊन त्यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये राष्ट्रसेविका समितीची स्थापना केली आणि पुरुषांप्रमाणे स्त्रियासुद्धा राष्ट्रकार्यामध्ये काही ना काही आपलं योगदान देऊ शकतील यासाठी त्यांनी सर्व स्त्रियांना संघटित केलं. आणि हे कार्य त्यांच्यापुरतं थांबलं नाही, तर त्यांच्यानंतरही हे आजपर्यंत चालू आहे आणि हे असंच चालू राहील जेव्हा आपल्यासारख्या सेविका यामध्ये कार्य करत राहतील, असे उत्सव साजरे करत राहतील आणि यातूनच आपल्याला प्रेरणा मिळत राहील. त्याचप्रमाणे आपल्या भगवद्गीतेमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचन मा कर्म फलम हेतुर भूमा स्व स्वस्थ संगे. कर्मण्ये आपलं तत्वच आहे, कर्म करत राहायचं आहे, पण कसं, फळाची अपेक्षा न करता. आता आपण सर्व रामायण महाभारत ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, आपल्या सर्वांना सर्व माहिती आहे. परंतु याला कुठेतरी जसं आपण जसं चार्ज करतो मोबाईल, तसं कुठेतरी आपल्याला हे चार्ज करायचे, आपल्याला विचारांना उजळणी द्यायची आहे की कर्म करायचं, फळाची अपेक्षा न करता कर्म करा, असं असा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे. का? कारण फळ तर मिळणारच आहे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. फळ द्यायला तो ईश्वर आहेच, पण कर्म करणं आपल्या हातात आहे. म्हणून या कर्माचा सिद्धांत खूप मोठा आहे. त्यासाठी आपल्याला भागवत, भगवद्गीता बरंच काही सार तत्व इथे सांगितलेलं आहे. त्यामुळेच या कर्म करत असताना आपण कर्म करायचं, पण काय कर्म करायचं, आणि कर्म करत असताना अडचणी येतात, त्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण एक येते, ती म्हणजे काय असेल बरं? काय असेल अडचण? आपण लहानपणी शाळेमध्ये शिकलेलो आहे, आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. आहे की नाही? आपल्याला खूप काही काही करावं वाटते, पण करावंच वाटत नाही, आहे ना? करावं वाटते पण करावं वाटत नाही. का करावं वाटत नाही? एक आळस नावाचा दोष म्हणा किंवा काहीतरी आपल्यामध्ये दिलेला आहे, देवानीच दिलेला आहे तो, पण तो प्रेरित होत असेल, तो जर का जास्त ॲक्टिव्ह होत असेल तर आपलं कर्म त्या ठिकाणी थांबते. म्हणून म्हटलेलं आहे, आलसस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्र आणि अमित्रस्य कुतो सुखम. एक आळस हा जर का विकार माणसाला जडला तर त्यापासून सगळंच नष्ट होते. म्हणून जर जेव्हा आपण हा चरैवेती चरैवेती म्हणून कर्म करायचं, आपल्याला काहीतरी काम करायचं, पण त्यासाठी हा आळस नावाचा शत्रूपासून मात्र आपल्याला लांब राहायचं आहे. त्यामुळे आपलं कार्य काम थांबता कामा नये. आणि म्हणून कधी कधी अजून एक कर्म करत असताना आपल्याला अनुभव होतो तो म्हणजे अपयश, निराशा. सगळेच कर्म सफल होतील असं नाही. आपण काम करतो, खूप छान स्वयंपाक करतो, करतो की नाही? रोज स्वयंपाक करतो, पण रोजचा स्वयंपाक वेगळाच असतो. कालच्यासारखी भाजी आज जमत नाही. अहो मला तर चहासुद्धा माझा रोजचा वेगळा असतो, कधी गोड तर कमी, कधी, कधी कमी गोड, कधी घट्ट तर कधी पातळ. असं का होतं हे मलाही समजत नाही, का माझंच होते मला माहीत नाही. सगळ्यांचंच होत असेल ना? एकसारखा चहा होतो का कोणाचा सांगा बरं? का होत नाही? काहीतरी त्याच्यात कमी जास्तपणा येतो. असंच आपल्या कामामध्ये, कोणत्याही कामामध्ये एकसारखं काम होत नाही. मग त्याला सतत सतत त्याला म्हणतो आपण की सारखेपणा येण्यासाठी हे काम सुद्धा आपल्या रोजचं रोजचं असतं तरी ते नवीन असतं. दिवस सुद्धा रोज असता नवीन असतो. कालचा दिवस आज राहत नाही, आजचा दिवस उद्या राहत नाही, पण परंतु तरीही आपलं कर्म करणं जर का थांबलं तर आपलं सगळंच त्या ठिकाणी थांबून जातं. अशा या कर्माच्या सिद्धांतामध्ये एका चरैवेती हा विषयाला धरून विश्वविद्यालयाचे एक वाक्य आहे, नेती नेती चरैवेती चरैवेती. पहा, म्हणजे सामान्य छोट्याशा छोट्या घटकापासून सुद्धा मोठ्यातल्या मोठ्या कोणत्याही घटकापर्यंत हा जर का मंत्र माहिती असला, साध्य असला, सिद्ध कर करण्यासारखा असला तर ते काम थांबणार नाही. आपली भारतीय संस्कृती ही महान आहे आणि अव्याहतपणे आपल्याला माहिती आहे हजारो आक्रमणं झाले. शिवाजी महाराजांचा काळ असेल, त्या आधीचा काळ असेल, सातशे वर्ष आपण गुलामीमध्ये काढले, परंतु आपलं मूळ, आपलं तत्व हे कितीही आक्रमण झाले तरी सुद्धा ते मूळ जर का घट्ट असेल, पक्क असेल तर त्याला कधी ना कधी फांद्या येतात, पानं येतात. तसंच आपलं मूळ तत्व हे हजारो वर्षापासूनचं आहे. म्हणून सातशे वर्ष गुलामीमध्ये राहिल्यानंतर सुद्धा शिवाजी महाराजांसारखा आपला हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा आपल्याला मिळाला आणि आपल्याला गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. नाहीतर आतापर्यंत तर सगळं नेस्तनाबूत झालं असतं. आपण हिंदू म्हणून स्वतःला हिंदू म्हणूच शकलो नसतो. आणि हजारो म्हणजे एका ठिकाणी वाचण्यात आलं की बारा सहस्त्र म्हणजे बारा हजार हिंदूंना एकाच वेळी मारून टाकण्यात आलं, जाळून टाकण्यात आलं. एवढी मोठी हानी.
मुघलाच्या काळामध्ये झालेली आहे, मोहम्मद घोरीच्या काळामध्ये झालेली आहे. आणि एवढंच होऊनही आज आपण आहोत, आज आपलं अस्तित्व आहे, कारण आपल्या आपल्यामधल्या ज्या मूळ तत्वाला आहे त्या त्याला अजून बाधा झालेली नाही. त्याचप्रमाणे कर्म करत असताना आपलं शरीर, मन, बुद्धी, आत्मा, विचार हे सगळे ॲक्टिवेट पाहिजे, है ना. आपण इथे बसलेलो आहे, ऐकण्याचं कर्म चालू आहे, माझं बोलण्याचं चालू आहे, पण शरीराने इथे बसलेलं आहे, कदाचित आपण मनाने कुठेही असू. सगळं काही जागेवर पाहिजे की नाही. त्यापासूनच म्हणजे आपण जो विचार करू, आधी विचार, आधी आपल्या डोक्यात येतात ते विचार, मग विचारानंतर कृती, कृतीनंतर वर्तन आणि वर्तनानंतर चरित्र. आणि हेच चरित्र निर्माण करणे अपेक्षित आहे. आणि म्हणून आपल्या इथे होऊन गेलेल्या अनेक, म्हणजे सांगत बसलं तर खूप वेळ लागेल, इतक्या आपल्या इथे संस आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, इतिहासामध्ये अनेक थोर महान पुरुष स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत. एक थोडक्यात मला इथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं चरित्र आपल्या सर्वांना माहिती आहे, पण मला सांगणं इथे अभिप्रेत वाटतं की पुण्यश्लोको नले राजा पुण्यश्लोको जनार्दन अशी ज्यांची ख्याती आहे. अगदी महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही, तर सर्वत्र अशा या लोकहितवादी, कल्याणकारी आणि सर्वसामान्य जनांच्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई यांचं चरित्र. आता मी निबंधाच्या माध्यमातून त्यांचा अगदी अभ्यास केला आणि खरंच जी स्त्री एक सामान्य स्त्री होती, सामान्य पाट पाटीलची मुलगी, चौंडी गावामध्ये राहणारी दहा वर्षाची मुलगी, काय कळतो दहा वर्षाच्या मुलीला, पण या दहा वर्षाच्या मुलीने तिचं कर्तृत्व दाखवलं आणि ती मल्हारराव होळकरांची सून बनली, सुभेदाराची सून झाली. अगदी आयुष्यामध्ये त्यांच्या एवढे दुःख आले, त्यांच्या पतीचे लवकरच निधन झाले, सती जाणार होत्या, परंतु मल्हारराव होळकरांनी नाही म्हटलं म्हणून त्या सती गेल्या नाही. मुलाचंही निधन झालं त्यांच्यासमोर, त्यांच्या डोळ्यांनी त्यांनी मुलगाही गेला, मुलगीही गेली, मुलगी मुलीच्या मिस्टर यजमान गेले आणि त्यानंतर मुलगी सती गेली. स्वतः सती गेल्या नव्हत्या, पण मुलीला मात्र थांबवू शकल्या नाही. कारण मुलीने काय उत्तर दिलं त्यांच्या, की तुम्ही लोकमाता आहे, जगन्माता आहे, तुमच्या तुम्ही एकट्या कोणाची माझी एकटीची आई नाही, तुम्ही सगळ्या या माळव प्रांतातल्या पूर्ण जे आहे तुमचं साम्राज्य, माहेश्वर साम्राज्य, याच्या तुम्ही लोकमाता आहात. त्यामुळे मला सती जाण्यापासून तुम्ही रोखू शकत नाही. मी एकटी सती गेल्यामुळे तुमचं म्हणजे कोणाचं काही अडणार नाही, पण तुम्ही जर का सती गेल्या असत्या तर सगळा माळव प्रांत हा अनाथ झाला असता. म्हणून म्हणजे मुलींनी हे आईला उत्तर दिलं आणि आईनी पण ते ऐकून घेतलं. त्यानंतरही त्या जगल्या आणि जोपर्यंत त्यांचं आयुष्य होतं तोपर्यंत पूर्णपणे म्हणजे आपले जे तीर्थक्षेत्र आहे, अगदी काशी विश्वनाथापासून सोरटी सोमनाथापर्यंत अनेक तीर्थक्षेत्राला त्यांनी जीर्णोद्धार करून नवचैतन्य निर्माण केलं. केवळ धार्मिक वृत्तीतूनच हे नवचैतन्य निर्माण केलं असं नाही, तर त्यामुळे हिंदूंच्या हृदयामध्ये सुद्धा चैतन्य निर्माण झालं की आपले मंदिरं पुन्हा उभे राहू शकतात, ते पण तेवढ्याच भव्यतेने, तर आपल्याही मनामधलं चैतन्य निर्माण पुन्हा होऊ शकते. आपणही पुन्हा कितीही आक्रमण झाले, कितीही शत्रू निर्माण झाले तरी त्यांच्याशी आपण युद्ध करण्यास सज्ज होऊ शकतो. हे चैतन्य निर्माण करण्याचं काम अहिल्याबाईंनी केलं आणि त्यासाठी त्यांनी म्हणजे त्यांची